नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही ठळक घडामोडी. तर पाहूया काही आजच्या विशेष घडामोडी. बदलापूरमध्ये सिद्धी वाईन शॉपच्या समोर आजूबाजूच्या रस्त्यावर खुलेआम दारू पिऊन रस्त्यावरच दारूच्या बाटल्या, ग्लास, प्लास्टिकच्या पिशव्या, सिगारेटची पाकिटे तसेच खाद्यपदार्थांची पाकिटे टाकून घाण, कचरा व दुर्गंधी पसरविणाऱ्या तळीरामांना प्रतिबंध न करणाऱ्या वाईन शॉपच्या मालकाची बदलापूरच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांनी वाईन शॉपवर धाड टाकत.
वाईन शॉप मालकाला सज्जड दम दिला. बदलापूर येथील सिद्धी वाईन शॉपमध्ये येणारे गिऱ्हाईक दारू खरेदी करतात, त्याच ठिकाणी दुकानाच्या बाहेर दारू पीत खुलेआम उभे राहतात, सिगारेट फुकतात, घाणेरड्या शिव्या देतात, एकमेकांशी अश्लील संवाद साधतात. अशा रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, खास करून महिलांना याचा त्रास होत आहे. रस्त्यावर दारूचे सेवन करून या ठिकाणी कचरा करून हे लोक निघून जातात. हे सर्व वाईन शॉप मालकाच्या बेजबाबदारपणामुळे होत असून वाईन शॉप मालकाकडून कोणत्याही प्रकारचा अटकाव होताना दिसत नाही. महिलांना या गोष्टीचा त्रास होत असून सार्वजनिक ठिकाणी या प्रकारचे कृत्य करणाऱ्यांकडे पोलीस प्रशासनाचे सुद्धा दुर्लक्ष होताना दिसत आहे. याचा त्रास येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना होत आहे. बदलापूर हे सुसंस्कृत नागरिकांचे शहर आहे. या ठिकाणी अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यावर कोणाचे अंकुश राहिले नाही. हे प्रकरण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला शहराध्यक्षा सौ संगीता चेंदवणकर यांना जेव्हा कळले तेव्हा त्यांनी त्वरित त्या ठिकाणी जाऊन त्याबाबत वाईन शॉप मालकाला धारेवर धरले. वाईन शॉप मालकाची खरडपट्टी काढत यापुढे असा प्रकार होता कामा नये असा सज्जड दम दिला व त्या ठिकाणी दारूचे सेवन करणाऱ्या सर्व तळीरामांना हाकलून लावले. याबाबत माध्यमांशी बोलताना सौ संगीता चेंदवणकर म्हणाल्या की हे जे काय या ठिकाणी होताना दिसत आहे हे खरोखरच निंदनीय आहे. हे लोक दारू विकतात त्याला मनाई नाही, परंतु रस्त्यावरती दारू पिऊन त्याच ठिकाणी घाण कचरा करण्यात येत आहे. या संबंधी सर्व महिलांनी तक्रार माझ्याकडे आली आहे. या रस्त्यावर दारू पिणाऱ्या व विकणाऱ्या हे रस्त्यावर दारू विकणारे यांच्यावर दारू पिऊन घाण कचरा करणारे यांचा त्रास रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना होत आहे. या लोकांमुळे बदलापूर शहराचे नाव खराब होत आहे. तसेच दारू विकणारे आहेत त्यांना मराठी सुद्धा येत नाही. त्यांना बदलापूरच्या संस्कृतीविषयी काही माहीत नाही. ते फक्त लोक पैसे कमविण्याकरता बदलापूर शहरात आले आहे. बदलापूरमध्ये बहुतेक ठिकाणी वाईन शॉपच्या बाहेर उघड्यावर दारू पिली जाते. पोलीस प्रशासनाचे याकडे काय लक्ष नाही. सामान्य माणूस जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातात. मग त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल केले जात? यांच्याकडून तुम्हाला पैसे मिळतात का? असे असेल तर उद्यापासून आम्ही रस्त्यावर उतरणार, मग बोलू नका मनसेवाले गुंड आहेत म्हणून. अशा प्रकारे प्रतिक्रिया देत त्यांनी दारू विकणाऱ्यांवर व पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढत संताप व्यक्त केला.
खरोखर खूप निंदनीय गोष्ट आहे. मागे सुद्धा आपण मार्केट परिसरामध्ये जे वाईन शॉप होतं तिथे ओपनली म्हणजे उघड्यावरती हे लोक दारू विकतायत. बरं, तुम्ही दारू विकताय ना तर दारू विका, पण दारू पिणाऱ्या माणसांचा बाहेर रस्त्यावर त्रास, लोकांना त्रास का?
मार्केट परिसरामध्ये पण सेम परिस्थिती. आता ज्या परिसरात आपण उभे आहोत तो पण रहदारीचा परिसर आहे. तिथे रहिवासी लोक आहेत, त्यांना त्याचा त्रास होतोय आणि त्या त्रासाला कंटाळून त्यांनी माझ्याकडे जेव्हा तक्रार केली आणि आज जेव्हा मी इथे आली आहे, कारण बदलापूर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी हे जे वाईन शॉप जे चालू आहेत तिथे उघड्यावरती दारू विकायचं काम चालू आहे. दारू पिणारे रस्त्यावरती, त्यांचा ट्रॅफिकचा त्रास, त्यांच्या गाड्यांचा त्रास, या सर्व गोष्टीला कंटाळून म्हणजे काय नक्की लोकांनी करायचं? बदलापूर शहर बदनाम होत आहे बोलताना, तर मग का बदनाम होत आहे ते आता आम्ही तुम्हाला दाखवतो. ह्या लोकांनी बदलापूर शहर बदनाम केलंय. तुम्ही बघितलं असाल त्या दुकानदाराला मराठी येत नाही, म्हणजे तुम्ही फक्त पैसे कमवायला बदलापूरमध्ये आला, ठीक आहे तुम्ही पैसे कमवताय ना, पण मग तुम्ही जर तिथे धंदा करताय तिथल्या लोकांना, आजूबाजूच्या लोकांना त्रास का? हा त्रास झाला नाही पाहिजे. आता पण आपण ज्या वाईन शॉप म्हणजे हे वाईन शॉप झालं, घोरपडे चौकातलं वाईन शॉप झालं, विवेक वाईन शॉप असेल, विक्रांत वाईन शॉप असेल, आणि तुम्ही उघड्यावरती दारू विकताय. हे जर नाही थांबलं, एक्साईज डिपार्टमेंटवाले झोपा काढतायत का? पोलीस प्रशासन काय करताय? ज्यावेळेला आमच्यासारखे लोक रस्त्यावर उतरतात तेव्हा तुम्ही गुन्हे दाखल करता, मग ह्यांचं काय? तुम्हाला हप्ते मिळतात का? तुम्हाला पैसे मिळतात का? तसं तरी सांगा. मग उद्यापासून आम्ही बांबू हातात घेतल्यावरती बोलू नका की मनसेवाले गुंड आहेत म्हणून. आणि ही गुंडगिरी आता आम्ही चालू करणार, कारण बदलापूर शहरातल्या महिला ज्या आहेत त्या सुरक्षित नाहीयेत. माझा काल परत आपण व्हिडिओ सेम तोच आहे. आणि आता ह्या सलग म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, हे लोक जर अशा दारू विकणार असतील तर ह्यांचे दारूचे धंदे आम्ही बंद करू.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.